नमस्कार, तर परत एक ब्रेकिंग न्यूज. राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल लागला.
इतनी खुशी मुझे आज तक नहीं हुई।
राष्ट्रवादी पक्ष आणि राष्ट्रवादी नाव हे कोणत्या गटाचं यावर जो वाद चालू होता तो अखेर समाप्त.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
हो हो तर लवकर सांगतो. तर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि हे नाव हे गेलंय अजित पवार गटाला. आता हे काही जणांसाठी आनंदाची गोष्ट तर काही जणांसाठी वाईट गोष्ट, जनतेचं वेगळा भाग. आता शरद पवार गट हा सुप्रीम कोर्टात जाणार हे तर होणार होतं. माझं मत असं आहे की जर अजित पवार गटाच्या विरुद्ध हा निकाल गेला असता तरीसुद्धा ते सुप्रीम कोर्टात गेले असते आणि आता हा जो निकाल लागला जो शरद पवार गटाच्या विरुद्ध लागलेला आहे त्यामुळे ते पण जाणार, तर हे होणारच होतं. सुप्रीम कोर्टात हा निकाल जाणार होता हे तर शंभर टक्के होणार होतं. पक्षातील आमदार, खासदार, पक्षातील नेते हे वेगवेगळ्या पक्षामध्ये जात असतात, पक्षांतर करणं हे होत असतं, पण पक्ष कधी वेगवेगळ्या ठिकाणी जात नसतो असं शरद पवार गटाचं म्हणणं आहे. त्यामुळे हा निकाल चुकीचा आहे हे त्यांचं मत आहे. व तसेच अजित पवार गटाचं म्हणणं आहे की हा जो निकाल लागला आहे सन्मानपूर्वक या गोष्टीचा मी स्वीकार करतो, याबद्दल त्यांनी दुसरं काहीही मत दिलेलं नाही. आता बघा, शरद पवार गटाला स्वतंत्र गट म्हणून घोषित करण्यात आले, त्यामुळे त्यांना येणाऱ्या दिवसांमध्ये स्वतःच्या पक्षाचं नाव, स्वतःच्या पक्षाचं चिन्ह हे सांगावं लागेल, नाहीतर अपक्ष म्हणून घोषित करण्यात येईल. त्यामुळे त्यांना काही मुदत देण्यात येईल, त्या मुदतीमध्येच त्यांना ते स्वतःचा पक्ष व नाव हे सांगावं लागेल. पण या सर्व प्रकरणामध्ये मला एक गोष्ट फार महत्त्वाची जी बघायची म्हणजे आता हे निकाल लागला, हा दोन्ही निकाल लागले ठीक आहे, पण याच्या मागे असं जे म्हणताय की अदृश्य शक्ती आहे, ती शक्ती मला बघायची नेमकी ती कोणती आहे, काय कसं काम करते, जनतेला पण कळाली पाहिजे ना ती शक्ती कोणती नेमकी. जर हे म्हणताय किंवा ते म्हणताय, कोणी पण म्हणो, पण ती शक्ती बघायला मजा येईल जरा. आता या काळामध्ये सामान्य जनतेचा बरंचसं नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये वादविवाद भरपूर झालेले. जर आपण जर पाहिलं तर स्पीकर्स झाले, इलेक्शन कमिशन झालं किंवा सुप्रीम कोर्ट झाले, हे आधारस्तंभ आहे. यावर जनतेचा, सामान्य जनतेचा भरपूर विश्वास आहे, डोळे झाकून विश्वास आहे. हा विश्वास कुठे कमी नाही व्हावा, यावर डाग नाही लागू, एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करावी लागणार आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होणारे बदल सध्याचे हे पाहता या आधारस्तंभावर कोणताही डाग नाही लागो ही देवाचरणी प्रार्थना. आता दोघा पक्षांचे, दोघा गटांचे वादविवाद संपूर्ण समाप्त झालेले आहे, निकाल लागलेला आहे. जो काही असेल तो मान्य करून किंवा पुढे ज्यांचं काही त्यांचं पायऱ्या वगैरे असेल त्यांना प्रोसेस करायची असेल तो भाग वेगळा, पण खरा निकाल लागणार सामान्य जनतेमध्ये. येणाऱ्या निवडणुकीत जो काही रिझल्ट येईल तिथेच खरा पक्ष कळणार, तिथेच खरं चिन्ह कळणार, तिथेच सामान्य जनतेमध्येच या दोन्ही पक्षांचा निकाल लागणार असं मला वाटतं.
आता शरद पवार गटाची पुढील पावलं, सर्वप्रथम त्यांना सुप्रीम कोर्टात जावं लागेल. दुसरी गोष्ट, पक्ष व चिन्ह ठरवावं लागेल. येणाऱ्या काळामध्ये त्यांना लवकरात लवकर पक्ष आणि चिन्ह ठरवणं गरजेचं आहे. तिसरं, सामान्य जनतेमध्ये उतरावं लागेल, पक्ष बांधणी परत करावी लागेल. चौथी गोष्ट सर्वात महत्त्वाची ती म्हणजे सहानुभूती. जशी मोदी लाट आली होती तशी सहानुभूतीची लाट येणं गरजेचं आहे आणि शरद पवार हे आणतील. पाऊस आठवतोय ना, तर सहानुभूती त्यांना परत मिळवावी लागेल. आता अजित पवार गटाची पुढील पावले, जेव्हा शरद पवार गट हा सुप्रीम कोर्टात जाणार त्याला उत्तर द्यावं लागेल, तर त्याची तयारीसुद्धा अजित पवार गटाला करावं लागेल. दुसरी गोष्ट आहे, पक्ष आणि चिन्ह हे त्यांना मिळालं आहे, पण तरीसुद्धा सामान्य जनतेमध्ये जावंच लागेल. बी जे पीचा थोडाफार किंवा जास्त प्रमाणात सपोर्ट त्यांना आहेच हे मान्यच करावं लागेल, तरी सामान्य जनतेमध्ये त्यांना उतरावंच लागेल. महाराष्ट्र कुठपर्यंत जातोय या गोष्टींमध्ये ते आपल्याला बघावं लागणार आहे.